नमस्कार मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर मी तुमच्या भेटीला आले आहे आणि आज आपण ही एक पिशवी शिवणार आहोत जी की दोन्हीकडनं वापरता येईल, आतून आणि बाहेरून. कुठेही तुम्हाला रफ एजेस म्हणजे शिवणी अशा दिसणार नाहीयेत. आणि ही मुख्य कशापासून शिवली तर आपल्या साड्यांचे जे ब्लाउज पीसेस असतात याचा काहीही उपयोग नसतो, आपण ते ब्लाउजेस शिवत नाही कारण की लायनिंग वगैरे हे केलं तर ते फुकट जातं सगळं ब्लाऊज काही दिवसांनी. तर त्याच्या आपण अशा जर पिशव्या तयार करून ठेवल्या तर कोणाला भेट द्यायला सुद्धा खूप सोपं होईल. त्याला दोन बंद लावलेले आहेत. हे एक हे ब्लाउज पीस आहे आणि दुसऱ्या बाजूने तुम्हाला दाखवते हे ब्लाउज पीस आहे. आता ह्याच्यात मी काय केलं की शक्यतोवर मॅच होईल असे दोन्ही ब्लाउज पीसेस घेतल्या कारणाने तो जो बंद मी लावला होता तो दोन्ही याला ऑटोमॅटिक मॅच झालेला आहे. हे बघा हा बंद. हां, आता हे फोल्ड कसं करायचं तर हे खांदे जे आहेत हे असे खाली घ्यायचे आधी, हे इकडे घ्यायचं, हे इकडे घ्यायचं, हे झालं. आणि त्याच्यानंतर हे असं रोल करत जायचं, सरळ रोल करत गेल्यानंतर एक इकडून आणि एक हा बंद इकडून आणि इथे झकासपैकी एक गाठ मारायची. आता ही अशी पिशवी तुमच्या बॅगेत सहज राहू शकते आणि अशा पद्धतीने अशा पिशव्या करून तुम्ही भेट करू शकता. ठीक आहे, तर आता आपण हे कसं शिवायचं याचा व्हिडिओ आपण सुरू करूया. आता आपण माप बघूया कशी घ्यायची ती. आपण काय केलं, ही जी लांबी आहे ही वीस इंच घेतलेली आहे पूर्ण आणि रुंदी जी आहे ती घडीवर आहे साडेसात इंच, म्हणजे उघडल्यानंतर हे काय होईल पंधरा इंच, म्हणजे पंधरा इंच रुंद आणि वीस इंच लांब असे दोन पदर घेतलेले आहेत. आणि सेम असं जे दुसरं ब्लाउज पीस आहे त्याचे दोन पदर घेतलेत, एक हे आणि एक हे, पंधरा इंच रुंद आणि वीस इंच लांब. आता अशा प्रकारच्या पिशव्या तयार करताना नेहमी एक लक्षात ठेवायचं की लांबी ही रुंदीपेक्षा नेहमी पाच इंच जास्त घ्यायची. आता बंद बाजू आपल्याकडे करायची आणि हे जे चारी पदर आहेत त्यांना अगदी एकसारखं नीट करून टाचण्या टाचून घ्यायच्या आधी आणि मग बेतकामाला सुरुवात करायची, कारण हे कापड कसं असतं सुळसुळीत असतं. आता आपण माप बघूया. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे वीस इंच लांब आणि घडीवर हे साडेसात म्हणजे पंधरा इंच टोटल रुंदी. आता फोल्ड भाग जो आहे, जो बंद भाग आहे तो आपल्याकडे करा, हा खुला भाग इकडे आहे आणि ही आपण गळा खोली घेतलेली आहे सहा इंचाची, ही बगल खोली घेतलेली आहे सात इंचाची. एकदा परत दाखवते तुम्हाला.
हे बघा, ही गळा खोली घेतलेली आहे सहा इंचाची, हां, आणि ही जी बगल खोली आहे ती घेतलेली आपण सात इंचाची. आणि हे जे मधलं अंतर आहे हे तीन इंचाचं घेतलं, म्हणजे खांदा जो घेतला आहे तो आपण तीन इंचाचा घेतला आहे. आणि हे असं ह्या पद्धतीने इथे असा आकार द्यायचा, गळ्याचा आणि बगलेचा आकार. आता हा तुम्हाला रंग दिसतोय का काय निळा माहिती नाही. हे बघा, हा केलेला आहे, गळ्याचा आकार केलेला आहे आणि हा इथे बगलेचा आकार केला आहे. आणि तुम्हाला दिसत असेल सगळीकडे मी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत, त्यामुळे हे कापड हलू नाही शकत. तर आता हे चारी पदर एकत्र आपण हे कापून घेणार आहोत. हे सगळं बेतकाम करण्यासाठी मी हे वॉटर इरेजेबल पेन वापरतीये. हे कापड धुतलं की ह्याचे डाग अजिबात राहत नाही. मग अशी एक गोष्ट आणखी मी सांगायला विसरले की ही जी गळा रुंदी होती ही ही तीन इंचाची घेतलेली आहे. हां, म्हणजे गळा खोली घेतली होती सहा इंचाची, गळा रुंदी तीन इंचाची, हे अंतर परत तीन इंचाचं आणि हे सात इंचाचं. तर अशा पद्धतीने आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे कटिंग झाल्यानंतर शिवणाला आपण सुरुवात करूया. आता काय करायचं, सुलट कापडावर सुलट ठेवायचं, हे असं सुलटवर सुलट ठेवायचं आणि हे खांदे जोडून घ्यायचे. हे खांदे असे एक सेंटीमीटरच्या मार्जिननी हे शिवून घ्यायचं. हे जसं करायचं तसंच आतलं कापड जे आपण करणार आहे त्याचंही सेम असंच करून घ्यायचं. ह्याचे सुलटवर सुलट ठेवून ह्याच्या खांदे असे जोडून घ्यायचे. हे काम आपल्याला पहिल्या प्रथम करायचं आहे. आपल्याला आता त्या दोन बंद सुद्धा शिवायचे आहेत. आता हे दोन रंगाची कापड असल्या कारणाने काय करणार आहे मी, गळा कापल्यानंतर जे कापड उरलं होतं दोन्ही याचं ते समोरासमोर ठेवून सुलटवर सुलट ठेवून हे असं इथे शिवून घेणार. हे उघडायचं, याला मधून कापायचं आणि ह्याचे दोन सुटे बंद शिवून घ्यायचे. म्हणजे त्याच्यात दोन्ही कॉन्ट्रास्ट कलर आपले एकत्र येतात. एवढाच त्याचा हेतू आहे, बाकी काही नाही. आता हे आपण इथे शिवून घेतलं, त्याच्यानंतर बरोबर मधनं कट केल्यानंतर हे अशा दोन पट्ट्या तयार होतील, अर्धी एका रंगाची अर्धी एका रंगाची. आणि त्याच्यानंतर हे फोल्ड करून अर्ध्यावरती इथे छान प्रेस करून घ्या असं, आणि हे अर्ध हे असं असं आणि हे असं असं करून एक अशी बंद शिवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हा जर तुम्हाला रुंद वाटत असेल बंद तर ह्याची थोडीशी रुंदी तुम्ही कमी करू शकता, हे तुमच्यावर ऐच्छिक आहे. आणि जर तुम्हाला एकाच रंगाची पट्टी करायची असेल ब्लॅक कलरची तर तशी पण तुम्ही करू शकता, हे तुमच्यावर आहे.
आता आपण ह्या ज्या दोन पट्ट्या केल्या आहेत त्या बघा, एका बाजूला आपण त्याचं टोक शिवले आणि ब्राऊन एंड इथे आपण ओपन ठेवलेलं आहे. हे ब्राऊन शिवलेलं आहे तर पांढरं ओपन ठेवायचं, कारण हे दोन रंगाचं आपण कापड घेतले ना, दोन रंगाच्या पिशव्या करतोय, व्हाईट ओपन आहे आणि दुसऱ्या पट्टीमध्ये व्हाईट शिवलेलं आहे आणि ब्राऊन एंड ओपन ठेवलेला आहे आपण. त्या अशा ह्या दोन पट्ट्या तयार केल्या आहेत.
ह्या पट्ट्या ज्या आपण आता तयार केल्या होत्या त्या सुलट बाजूवर आपण ठेवलेल्या आहेत. म्हणजे गळ्याचे जे मध्यबिंदू काढायचा दोन्ही साईडचा आणि त्या मध्यबिंदूवरती आपल्याला त्या पट्ट्या ठेवायच्या आहेत. ओपन बाजू त्याच्यावर ठेवून स्टिच करायचं आहे. तिथे दोन तीन वेळा जरा मशीन फिरवून आणि जे एंडला बंद केलं होतं ते बाहेरच्या बाजूला राहिले हे लक्षात ठेवायचं. आता ह्या पट्ट्या आपल्या जोडल्यात आपण गळ्याच्या बरोबर मध्यबिंदूवरती. दोन तीन वेळा असं शिवण मशीन फिरवून घ्यायचं आणि ह्या टाचण्या आता काढून घ्यायच्यात आपल्याला. आता ह्या बघा, ह्या पट्ट्या व्यवस्थित फिक्स झाल्या आहेत. याच्यानंतर हे सगळं आपण सुलट बाजूवर करतोय. आता दुसरी जी पिशवीचं कापड आपण घेतलं होतं ते पण आता सुलटवर सुलटच अंथरायचं आहे. शिवण वर घ्यायची आणि व्यवस्थित असं ठेवायचं की खांद्यावर बरोबर खांदा जोडला जाईल. त्यानंतर शिवण उघडायची, दोन्ही शिवणी उघडायच्या व्यवस्थित एकावर एक ठेवायच्या आणि टाचणीने तिथे आपल्याला फिक्स करून घ्यायचं आहे. बरोबर टाचणीने फिक्स करायचं तिथे असं. ते सेम आपल्याला दुसऱ्या बाजूलाही करायचं आहे. शिवण खालची उघडून घ्यायची, वरची पण अशी ओपन करायची, उघडायची म्हणजे ओपन करायचं ते जे आहे, आणि तिथे आपल्याला परत एक टाचणी लावायची आहे, म्हणजे कापड हलणार नाही वरचं आणि खालचं. आणि हे सगळं आपल्याला सुळसुळीत कापड असल्यामुळे करतोय आपण. नीट अंथरून घेतलं. आता हे सगळं आपल्याला चौकोन गळा आता व्यवस्थित दिसतोय. आता एक सेंटीमीटरच्या मार्जिननी आपल्याला पूर्ण इथे असं गोलाईमध्ये मशीन फिरवून घ्यायचं आहे. मशीन फिरवून घेतल्यानंतर ज्या गोलाईचे पार्ट असतात की नाही तिथे बारीक बारीक आपल्याला असे कट्स द्यायचे, म्हणजे आपल्याला उलटवून घेताना सोपं पडेल. आता हे बघा, आपण चारीकडने हे शिवून घेतलेलं आहे आणि गोलाईचा जो भाग आहे तिथे आपण कट्स दिलेले आहेत बारीक बारीक चारी बाजूला. बघा असे हे कट्स दिलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला हे जेव्हा उलटवायचं असेल त्यावेळी हे सोपं होतं आपल्याला उलटवून. पर्पजली आपण हे सगळं हे स्ट्रेट केलेलं आहे, गळ्याचा भाग जास्तीत जास्त सरळ ठेवलेला आहे. आपण अगदी जर गोलाईमध्ये असा गळा करायला गेलो तर खूप जास्त आपल्याला कट्स देत बसावे लागतात. ते अवॉइड करण्यासाठी हा आकार असा मी मुद्दामून केलेला आहे की सरळ भाग जास्त राहील आणि थोडीशीच गोलाई राहील अगदी. आता काय करायचं आपल्याला, हे वरचा पदर उचलायचा असा आणि तो आत इथून असा घालून उलटवून घ्यायचा आहे पूर्ण, म्हणजे मागच्या बाजूला फिरवायचं आहे कापड आपण. ठीक आहे. आता हे असं पसरल्यावरती एकावर एक असं छान येईल. हे आल्यानंतर हे बंद बघा असे समोरच्या बाजूला म्हणजे गळ्याच्या दिशेने हे दोन्ही बंद करून घ्यायचे आणि नीट जरा हाताने हे करून त्याला आपल्यावर दाब शिलाई आपल्याला मारायची आहे सगळीकडून. एकदा तुम्ही हाताने जरा दाबून बघा आणि नाहीतर प्रेस फिरवा.
दाबशिलाई मारताना लक्षात ठेवायचं की बंद मागच्या बाजूला आणि समोरच्या बाजूला, म्हणजे असं गळ्याच्या दिशेनेच बंद यायला पाहिजे. आणि दाबशिलाई नीट मारा. वाटल्यास प्रेस फिरवून घ्या, पण प्रेस फिरवताना लक्ष ठेवा की गरम नसेल, कारण सिंथेटिक कापड असतं. आणि सगळीकडनं छान त्याला एक प्रेस शिलाई मारून त्याला नीटनेटकं आपण करून घेणार आहोत असं. आता हे बघा, चारीकडून आपली ही प्रेस मशीन मारून झालेली आहे, दाबशिलाई ज्याला आपण म्हणतो, चारीकडून आपली मारून झाली आहे. बंद सुद्धा हे व्यवस्थित त्याला आता जोडल्या गेलेले आहेत, दिसत आहेत ना, बरोबर. आता हे सगळं करताना आपल्याला मागच्या बाजूला जर तुम्हाला परफेक्शन असेल तर पांढरा धागा खाली ब्राऊन धागा वर करू शकता. तुम्हाला समजावं म्हणून मी पांढरा धागाच वापरलेला आहे. आता काय करायचं, हे दोन्ही पदर रोल करत जायचे सरळ, गुंडाळी करत नाही, सुरेख अशी त्या पट्ट्या येतील त्या पट्ट्यांना पण पकडायचं मध्ये, असं रोल करत एंडपर्यंत जायचं आहे आपल्याला. इथपर्यंत आलं दुसऱ्या खांद्यापर्यंत की वरचा पदर हलकेच उचलायचा आहे आणि तो वळवून मागच्या साईडला हे सगळं घेऊन पकडायचं ते, आणि आत हे सगळं ढकलून वरनं आपल्याला इथे टाचायची एक टाचणी, म्हणजे हे शिवण ओपन करायची, वरची आणि खालची शिवण म्हणजे थोडंसं ते ओपन करायचं, तिथे लगेचच एक टाचणी लावायची. बघा कसं आपण हे एकसारखं म्हणजे नीट नीट नेटकं येण्यासाठी हे सगळं मी तुम्हाला सांगते. इथे एक टाचणी लावायची, त्याच्यानंतर हे सगळे पार्ट जो गुंडाळला तर तो आत घालायचा आहे आणि मग बगलेला बगल बरोबर जॉईन करायची. इथे एक आपल्याला एक परत टाचणी लावून घ्यायची आहे बगलेच्या दिशेने, ही अशी लावली, सगळा पार्ट नीट आत ढकलायचा हा सगळा. या स्ट्रेट पार्टला परत एक टाचणी लावून घ्यायची इथे. जसं हे आपण उजव्या बाजूला केलेलं आहे तसंच डाव्या बाजूला सुद्धा हे सगळा पार्ट आत ढकलून ह्या पुंगळीमध्ये आणि ह्या बगलेला इथे एक आपल्याला परत टाचणी लावायची आहे, मध्यभागाला एक टाचणी लावायची आहे आणि आपल्याला एक आता छानपैकी शिवण मारायची आहे वरनं सरळ अशी एक सेंटीमीटर मार्जिन, म्हणजे इथे मागच्या बाजून तुम्हाला कळेल की एक सेंटीमीटरच्या मार्जिनने आपल्याला इथे आता एक मस्तपैकी शिवण मारून घ्यायची आहे या इथपर्यंत. आता हे बघा, हे शिवल्यानंतर हे असं दिसेल, हे पूर्ण असं शिवलंय आपण. आणि जे राऊंड भाग आहे तिथे आपण असे बारीक बारीक कट्स दिलेले आहेत.
हे दोन्ही बाजूला, म्हणजे आपल्याला उलटवताना सोपं होईल. आता काय करायचं की ही जी पुंगळी तयार झालेली आहे पूर्ण, त्यातनं आतला पार्ट हळूहळू ओढत न्यायचा, ओढायचा हळूहळू, आणि सहज निघतो हा बाहेर, अगदी काहीही त्रास होत नाही. तुम्हाला लक्षात येत असेल पट्टीचे ब्लाऊज जे शिवतात ना त्याच्यात हे अशीच पद्धत असते, म्हणजे ज्या ब्लाऊज शिवणाऱ्या मैत्रिणी त्यांना लक्षात येईल. आता हे पूर्ण इथनं असं बाहेर निघालं. बाहेर निघाल्यावर बघा तुम्हाला लक्षात येईल की कुठेही शिवण दिसत नाही, रफ एजेस ज्याला म्हणतो ते दिसत नाही आहेत आणि व्यवस्थित हे शिवल्या गेले, जोडल्या गेले. जी पद्धत आता ह्या बाजूला आपण अवलंबिली सेम तसंच आपल्याला दुसऱ्या बाजूलाही हेच असंच परत करायचंय. म्हणजे काय करायचं, बंदमध्ये घेतले आणि परत इकडून आता शिवलेल्या बाजूकडनं आपण हे रोल करत जाणार आहोत. सावकाश रोल करत न्यायचं, हे इथेच पकडायचं म्हणजे ते वाकडं तिकडं होत नाही. बंदही त्याच्यावरती नीट घे घ्यायचे मागे पुढे झालेले. खांद्यापर्यंत परत आपण आणतोय. खांद्यापर्यंत आल्यावर वरचा पदर हलकेच उचलायचा खांद्यावरचा आणि मगाशी केलं तसंच उलटवून घ्यायचं. असं घट्ट पकडून असं वरनं घ्यायचा, त्याला असं उलटवायचं आणि मागे धरायचं. हे सगळं आत जाईल पूर्ण, हे जे झमडक काय होतं गुंडाळलेलं आहे आत जाईल. आणि परत शिवणीवरती शिवण, म्हणजे आता ही खांद्याची शिवण आहे ती अशी उघडून खालच्या बाजूची पण जराशी आपण हे ओपन करूया. काय होतंय बरं ते बघा, चिकटतंय. हां, हे आता असं छान ही उघडते मी बरोबर. आणि इथे मला एक आता एक टाचणी लावून घ्यायची आहे, सरकू नये म्हणून इथे एक टाचणी लावली. नंतर बगलेच्या दिशेने एक टाचणी लावायची आणि सगळा पार्ट तो नीट आत गेला इथे मात्र लक्ष द्यायचं, म्हणजे नाहीतर चुकून ते शिवण मारताना आतलंही शिवलं जाईल. मधला पार्ट आहे ते सगळं आत ढकललं, मधल्या पार्टला इथे पण एक टाचणी लावली, इथे कशी टाचणी लावू. तसंच उजव्या बाजूलाही आपल्याला करून घ्यायचं आहे. बगलेच्या बाजूला एक टाचणी, मधल्या भागाला एक टाचणी आणि परत मगाशी मारली तशीच एक व्यवस्थित आपल्याला शिवण मारायची, म्हणजे ही बगल पूर्ण तयार होईल. आतमध्ये त्या सगळं नीट सरकवून घ्या आणि छानपैकी एक शिवण मारायची. आता आता बघा हे शिवल्यानंतर हे असं दिसेल आपल्याला सगळीकडनं, हे व्यवस्थित असे होत आहे, शिवल्या गेले मगाच्यासारखंच. आता काय करायचं, ते आतली पोंगळी जी सगळं ते भरलेलं होतं ते सगळं हळूहळू आपल्याला ओढून बाहेर काढायचं आहे. आणि एक लक्षात ठेवाय, सुळसुळीत कापड असल्या कारणाने पातळ असतं त्यामुळे सहज बाहेर निघतं, काहीही त्रास होत नाही. हलकं हलकं ओढून ह्याला बाहेर काढा, हे पूर्णपणे हे असं बाहेर निघतं.
अगदी हलकी ही क्रिया करायची, जोराजोरात हे केलं तर कुठेतरी शिवण उसवायची भीती असते. हे व्यवस्थित बाहेर काढा आणि आता बघा हे आपलं आता पूर्ण तयार झालेलं आहे. ऑलमोस्ट पिशवी तयारच होण्यात आलेली आहे. हे काय बरं उलटं झालं की काय, थांबायचा एक एक तिढा बसलाय, परत एकदा आपल्याला वळून घ्यायला लागेल आतून बाहेर. हां, आता हे बरोबर झालं. आता बघा हे बंद आपण मध्ये घेतले आणि बघा दोन्ही बगली बगल अगदी व्यवस्थित झाल्या. आता ह्याच्यावरती आपल्याला एकदा दाबशिलाई मारायची आहे दोन्ही बाजूंनी, ठीक आहे ना. दोन्ही जे बगल आहेत त्यांना आता दाबशिलाई मारायची आपल्याला. आता बघा हे व्यवस्थित आपली प्रेस मशीन मारून झालेली आहे बगलेवरती, दोन्ही व्यवस्थित आता शिवल्या गेलेल्या आहेत. हां, सगळी सफाई आलेली आहे. आता हे वरचे दोन पदर आपल्याला उचलायचे अलगद आणि खालचा भाग तो वेगळा होईल. वरचे दोन भाग वेगळे, खालचा भाग वेगळा. आता हे दोन कापडं वापरल्या कारणाने आपल्याला हे असं पसरून घ्यायचं व्यवस्थित. शिवणीला शिवण व्यवस्थित जोडायची आणि इथे एक आपल्याला एक टाचणी लावून घ्यायची. हे असं करण्यामुळे व्यवस्थित मागे पुढे होत नाही, ते वर खाली मागे पुढे असं दिसत नाही. जसं इथे केलं तसंच या बाजूलाही करून घ्यायचं. शिवणीला शिवण लावून लगेच तिथे एक टाचणी फिक्स करायची. आणि आता आपली पिशवी जवळपास शिवण्यात आली. आता दोन बाजूचे जे सरळ भाग आहेत अमोरासमोरचे ते पहिले शिवून घ्यायचे. जसे इकडे केलं उजव्या बाजूला तसंच डावीकडे पण हे सरळ उभ्या शिवणी आधी मारून घ्यायच्या. खालच्या बाजूला थोडंसं अंतर सोडायचं म्हणजे आपल्याला पिशवी उलटवता येते आणि वाकडं तिकडं असेल ते कट करता येतं. आता हे बघा आपलं शिवणी मारून झालेल्या आहेत आडव्या उभ्या सगळ्या तिन्हीकडनं. आणि खालचा भाग आपण हा थोडासा ओपनिंग ठेवलाय, तिकडून आता आपल्याला पूर्ण पिशवी उलटवायची आहे. सावकाश आता हे बाहेर काढायचं अशा पद्धतीने. एक त्यामुळे आपली पांढरी पिशवी तयार झाली आणि एक ब्राऊन कलरची तयार झालेली आहे. आणि जे टोकं आहेत ती नीट काढून घ्या दोन्ही पिशव्यांची छानपैकी. आता ह्याच्यात तुमच्या घरी ज्या रंगाचे साड्यांचे ब्लाऊज पीसेस असतील ना, शक्यतोवर जवळच्या रंगाचे घ्या, म्हणजे ते एकाच धाग्याने आपल्याला काम होतं, नाही तर मग बॉबिनला वेगळा धागावर खाली वेगळा वर वेगळा असं करायला लागतं. आता हा माझा कसा एक ब्राऊन कलर झाला आहे आणि एक व्हाईट कलर झाला आहे, त्यामुळे मी आपलं पांढऱ्यानेच केलेलं आहे. इथे आता मी आधी खाली शिवण मारते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते तयार झालेलं.
हे बघा, हे खालचं हे जे होतं ओपनिंग ते आपण पूर्ण बंद करून टाकलेलं आहे. आणि आता ही आपली झकासपैकी शॉपिंग बॅग फोल्डेबल पिशवी ही तयार झालेली आहे, दिसू शकते तुम्हाला. ही एका बाजूनी अशी दिसतीये, इथे तुम्ही वाटल्यास अशी नॉट बांधू शकता, हे असं करू शकता. आणि दुसऱ्या बाजूनी म्हणजे याला आपण उलटवूया. अशा पद्धतीने दोन ब्लाऊज पीसेसचा आपण सुरेख उपयोग केलेला आहे सिंथेटिक कापडांचा. आणि आपली अशा अशी पिशवी ही तयार झाली. बघा, ही ही दुसरी बघा किती छान दिसते. आता ह्याला फोल्ड करायची पद्धत सांगते. हे असं खाली टाकायचं आधी, हे अर्ध इथे फोल्ड केलं, हे अर्ध इथे फोल्ड केलं, त्याच्यानंतर परत एकदा फोल्ड केलं. हं हे असं झाल्यानंतर हे असं रोल करत जायचं. रोल केल्यानंतर एक बंद इकडनं आणि एक बंद इकडनं, इथे अशी तुम्ही गाठ मारू शकता. अशा प्रकारे तुमची ही छानशी शॉपिंग बॅग तयार झाली, ज्याला तुम्ही गिफ्टसुद्धा करू शकता कोणाला. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसानंतर, मला असं वाटतं एक तीन चार वर्षानंतर मी आता हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. धन्यवाद.